सहाय्यक म्हणून नवीन नोंदणी कशी करावी? पीक पाहणी प्रक्रियेसाठी सहाय्यकांची नोंदणी कशी करायची ते समजून घेऊया. महसूल विभाग निवडणे. आपला महसूल विभाग निवडा. हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. आता पाहूया लॉग इन प्रक्रिया. लॉग इन पद्धत निवडा या पेजवर जा. त्यानंतर इतर या बटनावर क्लिक करा. सहाय्यक म्हणून लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करा. नवीन सहाय्यक नोंदणी सुरू करणे. सहाय्यक म्हणून नवीन नोंदणी करा या बटनावर क्लिक करा. पुढील माहिती प्रविष्ट करा. पहिले नाव, त्यानंतर आडनाव, आपला मोबाईल नंबर आणि ईमेल I D. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता पाहूया ओ टी पी पडताळणी. नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पाठविलेला ओ टी पी प्रविष्ट करा. ईमेल I D चौकटीत मोबाईल क्रमांकावर पाठविलेला तोच ओ टी पी प्रविष्ट करा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करा. आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि पुढे जा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पाठविलेला ओ टी पी प्रविष्ट करा. महत्त्वाची टीप, आधार क्रमांक प्रविष्ट करणे बंधनकारक नाही. तुम्ही आधार न टाकताही पुढे जाऊ शकता. आता आपण पाहणार आहोत पासवर्ड सेट करणे प्रक्रिया. हवा असलेला पासवर्ड प्रविष्ट करा. पासवर्ड पुन्हा प्रविष्ट करा. यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता आपण पाहणार आहोत विभाग, जिल्हा, तालुका, गाव निवडणे प्रक्रिया. या ठिकाणी विभाग आपोआप दिसेल. प्रथमतः जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करा. बँक खाते माहिती प्रविष्ट करणे प्रक्रिया. प्रथमतः बँकेचे नाव प्रविष्ट करा. बँक खाते माहिती प्रविष्ट करणे. बँकेचे नाव प्रविष्ट करा. त्यानंतर शाखा कोड प्रविष्ट करा. I F S C code टाका. बँक खाते क्रमांक प्रविष्ट करा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करा. महत्त्वाची टीप, बँक खाते क्रमांक प्रविष्ट करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा आपल्याला पैसे प्राप्त होणार नाहीत. शासन निर्णय आणि सहाय्यक जबाबदारी याविषयीची प्रक्रिया आता आपण जाणून घेऊया. शासन निर्णय अर्थात जी आरची माहिती. महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्रकरण एकशे सत्तावन्न ऑब्लिक ए दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस यानुसार सहाय्यकाची मुख्य जबाबदारी. शेतकरी स्तरावर पीक पाहणी करताना किमान ऐंशी टक्के पीक पाहणी सहाय्यकाने करून घेणे अनिवार्य आहे.
सहाय्यक नोंदणी यशस्वी आणि निष्कर्ष. या प्रक्रियेद्वारे सहाय्यक ई पीक पाहणी D C एसमध्ये नोंदणी करू शकतात. आपल्या सहकार्यामुळे शेतकऱ्यांना अधिक पारदर्शक आणि अचूक सेवा मिळेल. आपल्या सहभागाबद्दल धन्यवाद.